माझा अनुभव म्हणजे माझं <coughs> पारायण चालू होतं तेव्हाच आहे.
नाव नाव ताई, नाव गाव सांगा अगोदर.
हा, मी वैशाली पाटील, वैशाली पाटील सांगलीमधून बोलते.
बोलत
सांगली जिल्हा तानंग गावातून. हा, मी पहिल्यांदाच बोलते त्यामुळे जरा भीती वाटते. पण माझा हा अनुभव पारायणच्या काळातला आहे आणि थोडा जरा उशीर लागेल मला सांगायला, कारण की माझे अनुभव पारायण काळात एक भरपूर म्हणजे 4-5 आलेले अनुभव आहेत असे.
बोला ताई. बोला.
माझं पारायण चालू होतं गुरुचरित्राचं.
शॉर्टमध्ये सांग. हम्म.
आ
बोला म्हटलं.
माझं गुरुचरित्राचं माझं पारायण चालू होतं. मग मी स्वामींना म्हणाले की स्वामी तुम्ही माझ्या घरी आले ते मला कसं कळणार? मग दुसऱ्या दिवशी काय झालं, माझा दुसऱ्या तिसऱ्या दिवशी 37, 38, 36, 37, 38 हे चालू होतं, ते पारायण हे चालू होतं अध्याय. मग ते माझा अध्याय ते लवकर झालं. मी 3ला उठून पारायण करायचे 5 वाजेपर्यंत. मग त्या दिवशी माझं पारायण 4:30लाच संपलं, ते अध्याय. मग आता 4:30 वाजल्यापासून उठून काय करायचं म्हणून मी परत झोपी गेले. म्हटलं परत उठून स्वयंपाक करता येईल, एवढ्या लवकर कशाला करायचं. मग झोपल्यानंतर मला कसं झालं की मला स्वप्नात असं दिसलं की माझं पारायणमध्ये मी सामूहिक पारायण करते आणि खरं तर मी माझ्या घरी स्टँडवर मी ग्रंथ ठेवलेला, पण स्वप्नात मला माझा भला मोठा पाट होता आणि त्या पाटावर मी ग्रंथ ठेवलेला. <coughs> मी पारायण चालू करत असते त्यावेळी <coughs> पारायण चालू करत होते त्यावेळी माझ्या पाठीमागून कोणतरी एक जेंट्स आणि लेडीज आल्या आणि त्या मला धक्का, ते जेंट्स मला धक्का मारला आणि माझ्या पाटावरती उभे राहिले. आणि मग त्यांच्या पाठोपाठ एक लेडीज आल्या, त्या पण ड्रेस घातलेल्या होत्या. आणि जे जेंट्स पाटावर उभे राहिलेले त्यांना मी ओरडा म्हणजे रागवा लागले. मला खरं तर राग आला त्यांचा, की मी म्हटले हा माझ्या स्वामींचा ग्रंथ आहे, माझ्या दत्त महाराजांचा ग्रंथ आहे, हा गुरुचरित्राचा ग्रंथ आहे, तुम्ही असं कसे माझ्या पाटावर येऊन उभारलात, तुम्हाला काही कळते का नाही? <clears throat> म्हणजे मी थोडं रागाच्या भरात त्यांना असं वाईट बोलून गेले आणि मी त्यांचा पाय धरून हलवायला लागले. तर त्यांचा पाय इतका मोठा होता ना, म्हणजे हत्तीच्या पाया एवढे दोन्ही पाय होते त्यांचे. मला ते हलताच आले ना त्या पाटावरनं. मी ओरडायला लागले, अहो आणि माझ्या पाटावर असं कसं तुम्ही येऊन उभारलात, माझं पारायण चालू आहे, माझा हा ग्रंथ आहे, ग्रंथ किती भाग्य पुण्याचा ग्रंथ आहे, मोठा ग्रंथ आहे, मी कसं माझ्या पाटावर येऊन उभारला, मी त्यांना म्हणा लागले. तर परत त्यांच्या पाठीमागून ज्या लेडीज गेल्या होत्या त्या ड्रेस घातलेल्या, त्या थोड्या अंतर पुढे गेल्या आणि मला ते आठवले की त्या अभिरुचीताई आहेत. मी त्यांना बोलावं लागले, अहो अभिरुचीताई बोल इकडे या की बघा की हे कोण येऊन उभारलेत माझ्या पाटावर आणि मला काही समजेना, त्यांनी पाटावरून उतरणं पण झालेत खाली, असं मी त्यांना बोलावं लागले. तर त्या मागं बघून नुसतं हसल्या माझ्याकडे आणि फोल्डर बघून तसंच गेल्या. मग तेवढ्यात मी घाबरून दचकून उठले. तर मग मला परत लक्षात आलं की कदाचित स्वामींचेच पादुका असतील त्या. हा माझा पहिला अनुभव झाला.
परत दुसऱ्या दिवशी काय झालं, हॅलो, ऐकू येते ना ताई?
हो ताई, खूप छान अनुभव आहे.
हा.
बोला बोला तुम्ही. हं.
हा, आणि दुसऱ्या दिवशी काय झालं, दुसऱ्या दिवशी 6च्या दरम्यान संध्याकाळी एक तृतीयपंथी आमच्या घरी आलेले आणि मग ते असं म्हटलं की मला बाहेर जायचं आहे कार्यक्रमासाठी आणि माझे ब्लाऊज तेवढं जरा शिवून देता का, टाचून देता का? आणि मी म्हटलं बरं म्हटलं. माझी मशीन बंद पडलेली. मग मी आमच्या जाऊबाईंना सांगितलं की तुम्ही टाचून देता का यांचे ब्लाऊज? आणि तर ते तृतीयपंथी आले आणि बसले. मग मी तृतीयपंथी म्हटल्यावर आता साक्षात विष्णू आणि लक्ष्मीनारायण असलेला अवतार दोन्ही एकत्र असलेला. मग मी त्यांना ओळखलं की देवता आले घरात आपल्या कोणी म्हणताना मी पण मग त्यांचा मान सन्मान केला, त्यांना चहा नाश्ता केला आणि परत मग त्यांची ओटी भरली आणि मग त्यांनी तोपर्यंत आमच्या जाऊबाईंनी शिवून आणून दिलं त्यांचं. मग त्यांच्या मी पाया पडले ओटी भरून. मग त्यांनी काय केलं, मी पाया पडताना मग माझ्या डोक्यावर हात ठेवला त्यांनी आणि मला काहीतरी एक मंत्र म्हटलं आणि माझ्याकडे 1 रुपयाच मला त्यांनी ते सिक्का दिला आणि परत येतो म्हणून सांगून घेऊन निघून गेले ते. प्रत्यक्ष आलेले ते. मग हा माझा दुसरा अनुभव. आणि
खूप
परत माझा तिसरा अनुभव असं झाला की हा दिवा माझं बरोबर दत्त जयंती दिवशी 12:15च्या दरम्यान, म्हणजे आम्ही मळ्यात राहतो आणि आमच्या गावात दुसऱ्या तिसऱ्या भावकीतली एक आजी वयस्कर होती, ते आमच्या घरी आल्या बरोबर 12:15 वाजता आणि मला म्हटल्या, मी म्हटलं का हो लय दिवसानं आलात आणि आता कसं काय आलात म्हटलं, मळ्याला एवढं चालत दमत या की आत. तर आत आल्या. मग त्या काय म्हटल्या, मी तुला काहीतरी भेटवस्तू आणल्या. मग त्या आजींचं कसं आहे, त्यांना ना मुलगा असून कुणीही सांभाळत नाही, ते एकटेच राहतात, त्यांचे मिस्टर वारलेत, ते एकटेच असतात त्या. मग कधी जर मी गावात गेले तर त्यांना काहीतरी थोडीफार मदत करते, बोलते, भेटून येते. मग ह्या 5-6 महिन्यात आम्ही गेलेच नाही त्यांना भेटायला. त्या 12:15 वाजता दत्त जयंती दिवशी बरोबर घरी आल्या. मला म्हटलं मी तुला काहीतरी भेटवस्तू आणली. मी म्हटलं तुम्ही काय आणलंय माझ्यासाठी म्हटलं, आणि या की आत म्हटलं. तर त्यांनी म्हटलं अहो अगं मी 2-3 दिवस झालं अक्कलकोटला गेलतो पण यायचं झालंच नाही आणि आज तुला भेटून तुला तुझी तुझी भेटवस्तू द्यावं म्हणून आलो म्हटल्या. मी म्हटलं होय काय आणलंय दाखवा की. तर त्यांनी मला कनी एक धून, स्वामींची धून लागतील ते लाईटवरची मशीन आणि पेढा आणि एक बेसनचा लाडू आणि एक पुडी होती, त्यात अंगार स्वामींचा अंगार होता. आणि ते जो कागदात अंगार आला होता त्या कागदावर एकदम छोट्या छोट्या अक्षरात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असला कागद. मी म्हटलं हा कागद तुम्हाला मिळाला कुठून असं एवढं लिहिलेलं? तर मला माहित नाही, मला मी ते कागदात घातलं होतं पण त्याच्यावरती नाव कुठून आलं कसं आलं मला काय माहित नाही, तुला आणले म्हटलं. मला इतकं रडायला आलं, मी त्यांच्या गळा पडून मी रडले. कसं काय तुम्ही म्हटलं साक्षात स्वामी तुम्हीच माझ्या घरी आले म्हटलं.
मग 12:15 वाजले होते. मी म्हटलं तुम्ही जेवून जायचं म्हटलं आता.
हो.
मग त्या म्हटल्या नाही नाही म्हटल्या, मी तुला आणले तसं आणखीन एकीला द्यायला भेटवस्तू आणल्या, तुझ्यासारखे धुवून आणल्या मी, आणि तिने मला जेवायला बोलवले, मी तुला जाता जाता भेटून देऊन जावं म्हणून चाललंय. मी म्हटलं नाही नाही म्हटलं, तुम्ही 12:15च्या दत्तजयंती दीक्षेचा काळ आहे म्हटलं, बिना जेवता माझ्या घरातून जायचं नाही म्हटलं, थांबा म्हटलं. तर त्या म्हटल्या बरं ठीक आहे, नुसतं भात दे, तुझ्यात जेवले की पुढे जाऊन मग मला त्यांनी आधी सांगितले आणि मी त्यांच्यात कसं नाही म्हणायचं, फक्त थोडा भात घाल म्हटलं. आणि योगायोगाने त्या दिवशी मी वरण केलं होतं. मग त्यांना मी वरण भात दिलं खायला. फक्त त्याने 2 ते 3च घास खाल्ले असतील, ते एवढी ढेकर चांगली दिली, म्हणला माझं पोटच भरलं म्हटलं त्या. आणि आता तिथे जाऊन कसं जेवू गं म्हटल्या. म्हटलं काय नाही म्हटलं, जेवा म्हटलं तिथं पण, जेवढं माझ्या तुम्ही आनंदाने आले तेवढं त्यांच्या पण घरी आनंदाने जाऊन जेवा म्हटलं. आणि बर बर म्हटल्या. मग मी पण त्यांना काय केलं, त्यांची ओटी म्हणजे ओटी भरली नाही पण हातात दिलं, म्हणजे साडी टाय हे पीस नारळ वगैरे, आणि दक्षिणा म्हणून 101 रुपये त्यांच्या हातात दिलं आणि त्यांच्या पाया पडले. पाया पडल्यावर त्यांच्या पायातून मला पण इतकी एक एनर्जी, इतकी ऊर्जा जाणवली, मला काहीच समजलंच नाही 1-2 सेकंदासाठी. मग ते म्हटलं बरं मी जातो, मला उशीर होते, त्यांना लवकर यायला सांगितले. बरं म्हटलं जावा. मग त्या घरातून गेल्या आणि घरातून गेल्या त्या आणि 5च मिनिटात स्वामींची लीला चालू झाली. माझी पंथी पूर्ण विझून शांत व्हायची आणि पेटायची. मग माझी मुलगी काय म्हटली, अगं मम्मी पंथी विजल्या आणि लाव की तेवढी. मग मी लावायला गेले, म्हटलं अगं किती खोटं बोलतेस, लागले की पंथी. तर ती परत बघायला गेली, मी तसं म्हणून परत पुढे आले, तर ती बघायला गेलं, अगं मम्मी पंथी विजली. मग परत मी बघायला गेले तर पंथी लागलेली. असं 2-3 वेळा झाली. मग माझी मुलगी काय म्हटली, थांब इथेच उभारून बघूया आपण. खरं तिथे उभारलं, जवळजवळ 10 ते 15 मिनिटं पंथी पूर्ण विझून शांत व्हायची, त्यातून धूर व्हायचा आणि परत धक्क दिशी पेटायची. ही मग लीला आम्ही आमच्या इथल्या मळ्यातल्या बायकांना बोलून दाखवलं मी भरपूर, त्यांनी मी व्हिडिओ पण केला आहे. मग व्हिडिओ मी आमच्या वहिनींना, ज्यांनी वहिनीने आमच्या ग्रुपला ऍड केलं होतं, वहिनींना मी व्हिडिओ पाठवलाय आमच्या. मग त्यांना पण आश्चर्य वाटलं. मग काय काय म्हणजे आमचं जे बघायला हॅलो.
खूप मोठा अनुभव ताई, खूप मोठे मोठे अनुभव आहेत तुमचे, खूप छान.
हा. हो, आणि मला हे सगळे अनुभव सांगायचे तर ह्याच्यापेक्षा आत्ताचा जे सांगणार आहे अनुभव तो अंगावर काटा आणणार आहे खरं तर. मग ह्या अनुभवामुळेच मी मग दुसरा सांगणार आहे.
हो ना.
आणि मग सगळ्यांनी व्हिडिओ केला आणि स्टेटसला पण ठेवला आमच्या इथं. मग मला इतकी प्रचिती जोरात आली ना, मग काय झालं, मी सगळ्यांना माझ्या बहिणीला, भावांना, सगळ्यांना मी तो व्हिडिओ पाठवला, भावाला पण पाठवला. मग भावानं मला परत रिटर्न फोन केला की अगं असं कसं काय होऊ शकते, तुझी पंथी एवढी विझून शांत होऊन त्यातनं धूर येतोय तरी सुद्धा ती ज्योत कशी पेटते. आणि बरं एकदा नाही दोनदा नाही, जवळजवळ 10-12 वेळा आणि 10 ते 15 मिनिटं हा खेळ चालू होता, स्वामींची लीला चालू होती.
मग मी म्हंटल होय अरे मला पण कळालं नाही. त्या का आजी आल्या होत्या आमच्या इथल्या आणि त्या येऊन जेऊन गेल्या, बसून गेल्या माझ्या घरात आणि त्या गेल्यानंतर ही लीला चालूच झाली म्हटलं. तर बघ की किती छान. मी म्हटलं मग अरे माझं काय नाही, पण तुझ्या आवाजाला काय झालं, तुझा आवाज एवढा का बसलाय, तुला काय झालं म्हटलं. तर तो म्हटला काय सांगायचं दिदी, <clears throat> आणि आम्ही रूममध्ये, माझा भाऊ जॉबसाठी बेंगलोरला आहे आणि तिथं रूमवर एका रूममध्ये 9 जण राहतात. म्हटलं आम्ही 9 जण राहतो आणि 15 दिवस झालं गेली, बरोबर नवीन एक प्रकार घडायला लागला इथं आणि आम्ही सगळी हे आहे म्हटलं, असे वेगवेगळे प्रकार रोज एक रात्री घडतोय आणि आम्ही आता 15 दिवस झालं रूम दुसरीकडे शोधायला लागलो पण मला काही सापडेना. तर रात्री पण असं झालं की माझ्या जवळ कोणतरी एक व्यक्ती आली आणि माझा चादर ओढायला लागली आणि मग मी उठून म्हणजे मी बघितलं तोंडावर कांबरून खाली आल्यानंतर, तर त्या व्यक्तीला ना हात ना तोंड होतं ना डोळे होते ना नाक होतं ना कान होतं, फक्त काळी कुळकुळीत व्यक्ती हात तोडून आणि ती खालून ओढते मी वरून तोंडावर ओढते, खालून ओढते मी वरून तोंडावर ओढते चादर. मी म्हणा लागले अरे सोड, तू कोण आहेस, तू तू सोड, माझी चादर का धरलायस, तू सोड, असं मी म्हणा लागले त्या व्यक्तीला म्हणते. म्हणा ती का व्यक्ती सोडता सोडना. आणि रोज एका बरोबर असा प्रकार घडायला लागला हे 15 दिवस झालं म्हणते. मग मी म्हटलं, मग बाकीची सगळी उठली माझ्या ओरडणार आणि लाईट लावल्याबरोबर ती व्यक्ती गेली. मग म्हटलं अरे हसरला कसला प्रकार आहे आणि मला आधी का नाही सांगितलंस म्हटलं. मग मी थांब म्हटलं, मी तुला आमच्या दादांच्या ग्रुपला तुला जॉईन करते आणि 2 दिवसांना तू प्रश्न टाक म्हणजे तुला रूम भेटून जाईल म्हटलं, तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल म्हटले. तर बरं म्हटलं. मग त्या दिवशी मी दत्त जयंती दिवशीच प्रकार घडला बरं का, त्याने लगेच कॉल केला मला आणि असं कसं पंक्तीत झालं म्हणून मी ते त्या दिवशीच घडलं. मग त्या दिवशीच मी मेसेज टाकला की त्यांना ऍडमिन ग्रुपवर आमच्या त्यांच्या की असं असं माझ्या भावाला विशाल पाटीलला जॉईन करा म्हणून. मग त्यांनी 5च्या दरम्यान जॉईन केलंही त्याला आणि जॉईन केल्याबरोबर 11:15 वाजता त्याच दिवशी दत्त जयंती दिवशी संध्याकाळी 11:15 वाजता त्याला एक कॉल गेला की हॅलो, मी अक्कलकोट माझ्या खरं सांगायचं माझ्या अंगावर काटे यायला लागलेत. मी अक्कलकोट मधून महाराज बोलते आणि तुम्ही किती जण आहे रूमवर? तर माझा भाऊ म्हटला आम्ही 9 जण आहे. तर तुझं नाव काय आणि प्रत्येकाची नावं काय? तर तो म्हणाला माझं विशाल, एक ह्यो एक त्यो नाव सांगितलं, एक अल्पेश. मग तिकडून म्हटलं कोण व्यक्ती होती म्हणजे ते म्हटले मी महाराज बोलते अक्कलकोटमधून. मी म्हटले विशाल आणि अल्पेश जे नावाची 2 मुलं आहेत त्यांना सोडलं तर सगळ्यांच्या जीवाला धोका आहे. 11:30 वाजता तुम्ही होता होईल तेवढं तुम्ही रूम सोडा ते. <clears throat> मग माझा भाऊ म्हणाला अहो तुम्ही असं कसं बोलताय आणि तुम्ही अक्कलकोटमधून बोलताय, पण मी आता ह्या क्षणाला एवढी 9 पोरं घेऊन बाहेर पडू कसं आणि जाऊ कुठं? असं संध्याकाळचे 11:15 वाजले आणि एवढ्या वेळेला आम्ही 15 दिवस झालो रूम शोधते आणि आता अचानक आम्हाला कोण ठेवून घेणार आणि आता आम्ही कुठं जाणार? तर ते म्हटले आणि तुम्हाला कोणी सांगितले की आम्हाला हा त्रास होतोय? तर ते म्हटले की तुमच्या साहेबांनी मला सांगितले, माझ्या साहेबांशी बोलणं झाले, मला तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे मला माहिती आहे आणि तुम्ही आत्ताच आत्ता रूम सोडा तिथली.
तर मग हे मात्र खरं आहे की माझा भाऊ म्हणाला की माझे साहेब हे फक्त स्वामी भक्तच आहेत आणि प्रत्येक वेळी त्यांनी स्वामींची पूजा आणि मंत्र जप केल्याशिवाय बाहेर पडत नाहीत घराच्या. आणि आमच्या ऑफिसमध्ये सुद्धा फोटो वगैरे आणि तिथे सगळे त्यांनी करतात, हे मात्र खरं आहे म्हटलं. पण तिकडून जे फोन आला त्या आवाजात वेगळी वेगळी शक्ती होती आणि ते थेट म्हणतात मी अक्कलकोटमधून महाराज बोलते आणि तुम्ही होत्या वेळी तेवढं बाहेर पडा. तो म्हटलं आता मी ह्या वेळेला बाहेर कुठं पडणार आणि कुठं जाणार, मला 15 दिवस झालं रूम भेटत नाही, शोधते आम्ही, आणि वेळ तर रात्रीची आहे, थंडी तर एवढी पडली तर ते मला माहित नाही, तर मला भले तुम्ही गाडीत जाऊन राहावा, म्हणजे इथपर्यंत सांगितलं की तुम्ही गाडीत जाऊन आजची रात्र काढा म्हटले, पण तुम्ही बाहेर पडा. मग ह्यांना बाकीच्या मुलांना कसं तरी तयार केलं, गेली गाडीत बसली. त्यातला एक व्यक्ती, एक मुलगा होता, तो येता येईना जाता जाईना तो त्यांच्याबरोबर, त्यांना लागला शिव्या द्यायला, कसल्या घाणघाण विचित्र बोलायला लागला, आरडायला ओरडायला लागला. तो म्हणते तू का मग आमच्याबरोबर येईनाच. बाकीचे त्याचे मित्र म्हटले अरे विशाल सोड की, त्याला त्याच्या जीवाची काळजी नाही, तू कशाला त्याला एवढं हे करून न्यायला लागले, सोड राहू दे, तो नाही येत तर म्हटले. असे म्हटले आणि माझ्या भावाला सगळे घेऊन सगळेजण गाडीत बसले. गाडीत बसल्याबरोबर परत एकदा त्याला कॉल आला, हॅलो मी महाराज बोलते अक्कलकोटमधून, तुम्ही सुरक्षित येऊन बसलात का आणि गेलात का, बाहेर पडलात का, आणि कोण राहिले का? तर माझा भाऊ म्हटलं होय, माझा एक मित्र राहिलाय, तो येता येईना झाले. अरे मी तुलावर तुझ्या जीवावर सोपवली सगळं, तुला मी कॉन्टॅक्ट केला, तुझी जबाबदारी आहे ती त्याला आणायची, त्याच्या जीवाला धोका आहे, त्याला जर काय झालं तर ते तुझ्यावर येणार म्हण. असं म्हटल्याबरोबर तो गाडीतनं उतरला, 5-6 जणांना पळवत आवर नेला आणि सगळ्यांनी म्हणून त्याला उचलून आणलं.
बापरे.
तो ओरडायला लागला होता, आरडायला लागला होता, मी सोडत नाही, घरात नाही, हे येत नाही, तुमचं तुम्ही जावा. अगदी तो आई बहिणीवरनं शिव्या देखील दिला आमच्या भावासने आणि मित्रासने, तरी सुद्धा सगळं त्याला उचलून आणून बसवलं गाडीत. आणि गाडीत बसवल्याबरोबर त्याचा खरोखर मेन साहेबांचा फोन आला की हॅलो विशाल, आणि मी तुझ्यासाठी लॉज बुक केले आणि अशा अशा 10 मिनिटाच्या अंतरावरच लॉज आहे, तिथं तुम्ही जाऊन राहू शकताय, सगळं बुकिंग सगळं पैसे माझं मी बघतो, सगळी व्यवस्था, फक्त तुम्ही तिथे जाऊन राहावा. मग त्यांनी निश्वास निश्वास म्हणजे श्वास सोडला आणि मग तेव्हा गेला, लॉजवर गेला. लॉजवर जायला बरोबर 11:45 वाजले होते. मग सगळेजण आपापल्या नादात 12 वाजता जागेच होते, कोण मोबाईल बघाले, कोण हातरून टाकाले, कोण काय कराले, कोण खायले. तो 12 वाजले. 12 वाजल्याबरोबर जे पोरगं यायला नाही म्हणत होतं ते पोरगं इतकं ओरडालं आरडालं, अरे माझं नरडं धरले कोणतरी, नरडं सोडा, माझं नरडं सोडा, माझं काय झाले, कोण मला माराले, कोण माझं नरडं दाबाले, मला कोणतरी माराले, मला कोणतरी माराले. तो इतका ओरडायला लागला, ह्यांना काय सुचना. मग ह्यांनी सगळ्यांनी कोण काय म्हणाला, कोण हातपाय धरायला लागले, कोण हातपाय दाबायला, अरे उठ उठ म्हणून त्याला उठवून बसवले. उठवून हातरुणात बसवले बरोबर त्याचे दोन्ही गुडघे बाहेर असतात ते आत वळले आणि जे दोन्ही कोपर बाहेर असतात ते आत कोपर वळलेले.
ह्या पोरांना काही सुचनाच, ती लागलीत घाबरायला आणि म्हटले अरे ह्याला लकवा मारला का काय, अरे आता कुठं जायचं, आता कुठल्या दवाखान्यात पळवायचं, ह्याला कसा कसा लकवा मारला, ह्यो असा कसा वरडाले, असं कसं हे करायले. म्हणून प्रत्येकजण काय करायला लागले, कुणी अंगाला लावलं, कुणी म्हणजे प्रत्येक जातीची वेगळी वेगळी पोरं, कोण त्यांच्या त्यांच्या जातीचं मंत्र म्हणालं, कोण काय करायलं. ह्यो स्वामी माझा भाऊ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणा लागला. आणि परत 12 वाजून 5 मिनिटांना ते पोरगं धाड खाली पडलं आणि त्याचे व्यवस्थित हातपाय आहेत तसे झाले परत. मग त्यांना समजले की खरोखर ह्याला लकवा मारला नव्हता, ती शक्ती त्याच्या मागं लावून इथपर्यंत आली होती. मग मी त्याला काल परवा दिवशी त्याला फोन लावला आणि काय रे जॉब म्हणजे लॉजवर काही परत त्रास झाला काय काल झोपल्यावर, तो म्हटलं काय नाही, कालची रात्र तरी काही झाली नाही. मग मी म्हटलं तू असं कर म्हटलं, दादांची मीटिंग जॉईन कर म्हटलं, आज दादांची मीटिंग असते, काल मी त्याला फोन लावलेलं. तर होय होय दीदी म्हटलं मला, आणि स्वामींचाच प्रत्यक्ष कॉल आला होता म्हटलं नुसतं. मग तो मला म्हटलं की त्या फोन लावल्यावर असाच प्रकार घडल्यावर सांगितल्यावर मला डोकं सुंद झालं, मला काही समजेनाच, मी एकदम शांत बसले. मग म्हटलं दीदी तुला काय झालं, इतकी का शांत बसलाय, काय झालं, तू घाबरलीस काय, घाबरू नको, दाजी नाईटला जाते, तू एकटी असतेस म्हणून घाबरलीस, मी तुला सांगितलं उगाचच बघ, तू घाबरू नको. अरे मी घाबरलं नाही म्हटलं, मी विचार करतोय ज्या ग्रुपमध्ये एवढी शक्ती आहे त्या दादांच्या मध्ये किती शक्ती असेल तू विचार कर. नुसतं ग्रुपला जॉईन झाल्याबरोबर तुला सगळी ही घटना घडली, तुम्हाला सुरक्षित 15 मिनिटात स्वामींनी बाहेर काढलं, ही सुरक्षित स्थळी नेऊन ठेवलं, हे दादा कुठं, स्वामी कुठं, तू कुठं, मी कुठं, कुठल्या कुठं ताळमेळ घडला आणि कशी घटना घडून स्वामी सुखरूप तुम्हाला बाहेर काढ. म्हटलं खरोखरी माझ्या म्हणजे अविस्मरणीय घटना आहे म्हणते हे, माझे कशी घडले आणि कसे कुठनं फोन आला, कुठून महाराजांनी, मला काहीच कळालं नाही म्हटलं, इतकी कमी. आणि अक्षरशः तो काल 11:15 9च्या आधीच वाट बघत बसला होता, लिंक कधी येते, लिंक. मला 5 वेळा फोन लावला, मार्गदर्शन मिटिंगची लिंक कधी येते, लिंक कधी येते, लिंक कधी. तो जॉईन झाला एक काल.
कसला होय, दादा पण शिकत आहेत.
<laughs> हा.
पहा, दादांनीच तुमच्या भावाला मदत केली तिथं स्वामींच्या रूपाने.
होय होय होय.
आणि प्रत्यक्ष अक्कलकोट फोन येतोय म्हटल्यानंतर विचार करा, तुमच्या पारायणामुळे तुमच्या भावाचं पण रक्षण झालं.
हा.
पहा कसं तुम्ही पहा, दत्त जयंतीच्या दिवशी जे काही त्याला पण सांगितलं तू जॉईन हो, लिंक दे, एवढे 9 जणांचे जीव वाचले पहा, 9 आणि दादांनी सगळं हे केले, दादांच्याच लीला आहेत पहा.
झालं. हो. हा हा. जीव वाचला.
दादा तुम्ही बोला ना.
होय होय.
समर्थ. दादा आहेत का?
श्री स्वामी समर्थ दादा. दादा कोटी कोटी प्रणाम.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ.
बघा ताई, इथं कनेक्ट होणं ते सुद्धा पूर्वपुण्य असते.
हा. हा.
जर का तुम्ही कनेक्ट झालात,
हो, माझ्या अक्षरशः डोळ्यातून पाणी यायला लागलेलं.
खरंच दादा, कोटी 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 प्रणाम तुम्हाला.
हो ताई. तिथं काय एकदा कनेक्ट झालं ना ताई, तर सगळ्या गोष्टींची जबाबदारी घेतली जाते. ह्या सर्व वाईट शक्त्यांचा कर्दनकाळ म्हणजे हा श्री गुरुदेव दत्त ग्रुप आहे. आणि आम्ही असं घेतलेलं आहे वचन की हे विश्वात जेवढी वाईट शक्त्यांचा त्रास ज्या ज्या जीवांना आहे, जे जीव आम्हाला कनेक्ट झाले त्यांना संपूर्ण वाईट शक्त्यांपासून दूर केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. बघ, हे असं कधी होत नाही.
हो दादा, ही प्रकृती.
खूप काही तपश्चर्या करून त्या वाईट शक्त्या बाहेर निघतात. इथं आमच्याशी कनेक्ट झाल्याबरोबर त्यांना पळापळ करावी लागते. कोणीच थांबत नाही. प्रत्येक घरात गाणगापूर करणार, प्रत्येक घरांमध्ये गाणगापूरची शक्ती पेरणार आणि तसं करून दाखवणार. तुम्हाला अचंबित वाटेल असं अचानक कसं झालं, काय झालं, पण या शक्ती या कशा काम करून जातील सांगता येत नाही.
झालंच.
फक्त तुम्ही एकदा कनेक्ट राहा, एकनिष्ठ राहा, सेवेत राहा, बाकी आम्ही सगळं पाहू.